जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 58चे निरूपण. या अभंगामध्ये समर्थ रामदास स्वामी मनुष्याने त्यागाची भावना ठेवावी हे समजून सांगितले आहे. एकदा जेविता नव्हे समाधान, प्रतिदिनी अन्न खाणे लागे, तैसे निरूपण केलेची करावे, परी न धरावे उदासीन, प्रत्येही हा देहो पाहावा लागतो, शुद्ध करावा तो रात्रंदिस, प्रत्येही देहाने भोगले भोगावे, त्यागिले त्यागावे दास म्हणे, त्यागिले त्यागावे दास म्हणे. समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये सांगतात की मनुष्याने एकदा भोजन केले तर कायमस्वरूपी समाधान मिळत नाही. अगदी त्याच प्रकारे एकदा केलेले निरूपण परत परत करावे लागले तर त्याबाबत मनुष्याने कधी उदासीनता दाखवू नये. आपल्याला लाभलेला मनुष्य देह हा वारंवार स्वच्छ करावा लागतो. एकदा भोगून झाल्या तरी काही बाबी पुन्हा पुन्हा भोगाव्या लागतात. ज्या काही गोष्टीचा त्याग एकदा केला जातो त्याचा पुन्हा पुन्हा करावा लागत असतो. अशा प्रकारचे अहोरात्र वर्तन केल्याने मनुष्याचे मन व देह हे दोन्ही शुद्ध होत असतात, असे समर्थ आपणास उपदेशित करीत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.